नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. तर मंडळी, ही जरा वेगळ्या पद्धतीची एक रीडिंग करायचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला मदत होईल अशीच अपेक्षा असते माझी नेहमी, की बऱ्याचदा मंडळी आपल्या आयुष्यात ना आपण अशा एखाद्या परिस्थितीतनं जात असतो, अशा एखाद्या एका फेजमधनं जात असतो की सगळीकडे असं वाटतं ना सगळं नकारात्मकताच दिसते, कुठे काही एक म्हणतात ना आशेचा किरण दिसत नाही आहे वगैरे, आणि आपल्याला काही कळत नसतं की हे नक्की का असं घडतं आहे. आणि बऱ्याचदा ह्या आपल्या या ज्या गोष्टी असतात, ही जी एकूण एक परिस्थिती निर्माण झालेली असते, हे जे फेज निर्माण झालेली असते ना, ती कुठेतरी आपल्या एका ना भूतकाळ किंवा आपल्या गतजन्माशी खूप संबंधित असतं आणि ते कुठेतरी आपल्याला त्याच्यातनं काहीतरी शिकायचं असतं, काहीतरी आपल्याला परतफेड करायची असते, त्याच्यामुळे ही एक परिस्थिती निर्माण झालेली असते. पण ते आपल्याला लक्षात येत नाही की हे नक्की काय प्रकार आहे. तर या रीडिंगमध्ये आकाशिकमधनं आपण ते बघायचा प्रयत्न करूया की जर तुम्ही एखाद्या परिस्थितीतनं जात आहात बऱ्याच काळापासून, तर ते का आहे. अर्थात ही एक साधारण अशी रीडिंग आहे, तर हेच सांगेन की सगळ्यांचं वैयक्तिक वेगवेगळं काही ना काही इश्यू असणार हे माहीत आहे. तर आपण आकाशिकमधनं बघायचा आधी प्रयत्न करूया की काय येत आहे, की तुम्ही काय करायला हवं होतं त्या वेळेससुद्धा आणि आता तुम्ही काय करू शकता, त्या बाबतीत आपण बघायचा प्रयत्न पुरेपूर करूया. काही ओरॅकल संदेश पण नंतर आपण बघूया, त्याच्यातनं आपल्याला अजून एक स्पष्टता मिळेल. चला सुरू करूया. काही कार्ड्स आलेले आहेत, समजवताना नक्कीच मी तुम्हाला दाखवीन, त्या बाबतीत चिंता करू नये. तर सगळ्यात आधी तुम्ही बघितलं असेल की शफल करताना डेक हा कार्ड अक्षरशः उडून पडला होता आणि याच्यावरती जो संदेश आहे इनिशिएशन अँडी, हे एक कोणतरी शिक्षक आहेत सेंट जर्मेन. आणि मंडळी, एकूण चित्र पाहून मला खूप जास्त असा संदेश येत आहे की तुम्ही काहीतरी ना शिकायला हवं होतं. म्हणजे तुम्ही शिकायला हवं होतं म्हणजे माझं असं म्हणायचा अर्थ आहे की म्हणतात ना, आता मी ह्या एका व्यक्तीला ब्रह्मांड म्हणू शकेन किंवा दिव्य शक्ती म्हणा किंवा देव म्हणा, काही तुम्ही ज्याला धरता ते, जी सगळ्यात मोठी एक शक्ती जी असते ना, ती तुम्हाला काहीतरी सांगायचा प्रयत्न करतायत. हे जसे हे काही इथे हे लोकं उभी आहेत, तिकडे काही मुलीच सगळ्या वाटत आहेत, उभ्या आहेत.
काहीतरी शिकायचा प्रयत्न करत आहेत. शिकलेले तर आहेत, शिकतायत, पण त्याच्यातनं काय बोध घेत आहेत, त्याच्यात ते पुढे काय घेऊन जात आहेत, हे सुद्धा खूप जास्त म्हणतात ना मॅटर करतं. तर तेच कुठेतरी त्या बाबतीत तुम्ही कमी पडल्यासारखे वाटत आहात की शिकलात, सगळं केलं, पण पुढे काय, तुम्ही त्यातलं काय बोध घेतलात. दुसरी गोष्ट, कदाचित तुम्ही कुठल्या काळी किंवा आतासुद्धा असेल की तुम्ही हिलिंगसाठी सुरू केलं असेल, स्वतःची हिलिंग करणं वगैरे असं सगळं, पण ते कितपत तुम्ही त्याच्यात यशस्वी झाल्यात हे पण खूप त्याच्यात मॅटर करतं की तुम्हाला काय त्याच्यातनं बोध मिळाला, तुम्ही काय शिकलात त्याच्यातनं, हे मला एक दिसून येत आहे. किंवा तुम्ही जर काही नवीन शिकायचा प्रयत्न करताय तर ते तुम्ही अंमलात आणता का, तुम्ही ते प्रॅक्टिकली इम्प्लिमेंट करता की नाही, हे पण खूप आहे की त्या बाबतीत मला खूप जास्त फिलिंग येते हे एकूण चित्र बघून. मी ह्या संदेश कमी आणि चित्रातून जास्त सांगायचा खूप प्रयत्न करते तुम्हाला. तर हा असा प्रकार आहे आणि हे आत्ताच्या बाबतीतही असू शकतं की तुम्ही काहीतरी शिकला आहात, शिकला होतात किंवा शिकताय, पण जे तुम्हाला बोध घ्यायला पाहिजे त्याच्यात थोडं कमी जास्त पडत आहे, तर ते लक्षात घ्या मंडळी. चला तर डेकमधनं बघूया काय कार्ड्स आले होते. तर पहिलाच कार्ड डेकमधनं जो काढला होता, स्प्रेडमधनं, तो आला आहे हा. आणि तुम्ही इथे बघू शकता की ही वीज कशी या झाडावरती पडलेली आहे, पाऊस सुरू आहे, सगळं आहे सुरू आहे. कदाचित अनपेक्षितपणे खूप घटना तुमच्या आयुष्यात घडल्या असतील, आतासुद्धा या तुमच्या जन्मात पण घडल्या असतील, तुमच्या कुठल्या गत जन्मात पण घडल्या असतील, पण पुढे काय, त्यातून तुम्ही काय शिकलात, तुम्ही म्हणजे काय कसं केलं पुढे. आणि का माहिती आहे, कारण हे इथे दिसतंय तुम्हाला, हे ह्या सगळ्याचं प्रतिबिंब ह्याच्यावरती पडतंय. म्हणजे हे समजा की हे सगळं तुमचं आयुष्य आहे, या ज्या काही घटना अचानकपणे ज्या तुमच्या बाबतीत घडतात त्याचं सगळं प्रतिबिंब ना तुमच्या आयुष्यावरती पडतंय. पण पुढे तुम्ही काय करता हे पण खूप जास्त मॅटर करतं की ठीक आहे, घडत तर आहे सगळं, पण पुढे काय करता. कदाचित म्हणून हा कार्ड आला असेल की अचानकपणे काही गोष्टी घडल्यामुळे तुम्हाला खूप धक्काबिक्का बसत असेल, हे होत असेल वगैरे, पण त्याच्यात तुम्ही हील होत नसाल वगैरे हेही असू शकतं. आणि म्हणून पण कदाचित हा कार्ड आलाय तुम्हाला की तुम्ही हिलिंग वगैरे हे करावं, शिकावं असं. कारण हे इथे जे मला हा रंग दिसतोय व्हायोलेट, ते एक व्हायोलेट फ्लेम हिलिंग पण एक प्रकारची एक हिलिंग आहे. मी ऐकून आहे फक्त, मला फार त्यातलं माहिती नाही आहे, ठाऊक नाही आहे.
किंवा हे एक हीलर आहेत आणि जे मी तुम्हाला सांगितलं की ते हील करतायत, कुठेतरी शिकवतायत, समजवतायत, तर तुम्ही काय त्याच्यातनं बोध घेत आहात ते पण खूप मॅटर करतं मंडळी. तर म्हणून की तुमच्या आयुष्यात खूप अशा घटना घडतात, पण त्याच्यातनं तुम्हाला सावरायला वेळ लागतो किंवा तुम्ही सावरत नाही, तसंच पुढे जाता. तुम्हाला असं वाटतं की हो तुम्ही रिकवर झालात, पण तुम्हाला हिलिंगची खरं तर गरज आहे. किंग ऑफ रोजेस ही एक अशी व्यक्ती आहे मंडळी की दिसतंय की ते सगळे गुलाबाची फुलं वगैरे आहेत. म्हणजे एकूण हे बघूनच किती सकारात्मक वाटतं. हिरवगार ठिकाण आहे हे, ही व्यक्ती स्वतः गार्डनमध्ये आहे इथे, हे म्हणतात ना गुलाबांच्या फुलांमध्ये, म्हणजे कुठेतरी ही अशी व्यक्ती ना की खूप प्रेमळ अशी व्यक्ती आहे. हा प्रकार आहे की, आणि किंग ऑफ रोजेस की राजा, गुलाबांचा राजा, की त्यांना बरोबर ठाऊक आहे की कुठे प्रेम दाखवायला पाहिजे, कुठे स्वतःवरती म्हणतात ना ताबा ठेवला पाहिजे, कुठे काय कसं करायचं हे बरोबर त्या राजाला माहिती आहे आणि म्हणून ते किंग ऑफ रोजेस आहे. तर मला दुसरा म्हणजे एक संदेश ह्याच्यातनं हा येतोय की तुमच्या भावनांना घेऊन तुम्ही ना काम केलं पाहिजे, तुमच्या भावनांवर काम केलं पाहिजे. तुमच्या बाबतीत कदाचित हे अनपेक्षा घटना तर घडत असतील, पण पुढे काय कोणाशी कसं वागायचं काय हे तुम्हाला ना नीटसं समजत नाही. तर कुठेतरी हे किंग ऑफ रोजेसमधनं तुम्हाला हेच सांगण्यात येत आहे असं मला संदेश येतोय खूप, की तुमच्या भावनांवरती काम करा मंडळी, की भले आपल्या आयुष्यात खूप बरंच काय काय असेल चाललेलं आहे, पण इतर त्याचं जे म्हणतात ना एकूण असर, त्याचा परिणाम ना इतरांवर होऊ देऊ नका, इतरांशी वागताना त्याचा परिणाम होऊ देऊ नका. हेच तुम्हाला सांगण्यात येत आहे की तुमचे जे भावना आहेत ना त्या राजासारख्या ठाम आणि आटोक्यात ताब्यात असल्या पाहिजेत, हे एकूण दिसत आहे. तुम्ही जर ही एक लेवल गाठली ना तर कुठल्या कुठे जाऊ शकाल. तर इथे दोन कार्ड्स आलेले आहेत मला. एक तर हे आहे की मंडळी तुमच्याकडे भरपूर असं, आणि ते नाव पण हेच आहे आकाशिक लायब्ररी, तुमच्याकडे भरपूर असं ज्ञान आहे, भरपूर असा अनुभव आहे, त्याचा पुरेपूर उपयोग करा मंडळी, हे सांगेन मी हा कार्ड पाहता. हा आणि हा कार्ड एकत्र आलाय तर नक्कीच ह्याचा संबंध असेल, ते आपण बघूच, पण आधी मी ह्या कार्डबद्दल सांगते. तुमच्याकडे भरपूर असं ज्ञान आहे ना, त्याचा पुरेपूर उपयोग करा, वापर करा. म्हणजे जे तुम्हाला जे काही अनुभव आले आहेत ना ते फक्त अनुभव घेण्यापुरतं घेऊ नका, पण जे पुढे तुमच्या आयुष्यात घटना घडतायत त्याच्यातनं तेच म्हणतात ना त्याचा उपयोग करून घ्या की हो हे असं घडलं होतं, हे का घडलं, ह्याच्यातनं मला काय शिकायला मिळालं, हे त्यासाठीच तुम्हाला काही असे अनुभव येऊन गेले तुमच्या आयुष्यात, हे लक्षात घ्या. हे सांगेन मंडळी की हे लक्षात घ्या.
आणि त्याप्रमाणे तुम्ही ना पावलं टाकत जा. त्याप्रमाणे तुम्ही थोडं कोणाशी कसं वागायचं, काय करायचं हे ठरवा. जा. तुमच्याकडे भरपूर अनुभव आहे किंवा तुम्हाला हेच सांगण्यात येत आहे की तुम्ही एखादं आकाशिकचं असं मार्गदर्शन घ्यावं, ज्याच्यातनं तुम्हाला खूप जास्त सहकार्य मिळेल की तुम्ही काय केलं पाहिजे, की काय गोष्टी का घडतायत तुमच्यासोबत. किंवा दुसरं मला असंही वाटतं की खूप काळाचा अनुभव आहे तुमच्याकडे, बरेच जन्म घेऊन झालेले आहेत तुमचा तर तो पण एक अनुभव आहे. त्याच्यातनं काहीतरी शिकायचा प्रयत्न करा वगैरे, की आपल्याला कधी कधी काही गोष्टी ना कळतात, लक्षात येतात की अरे हे माझ्या बाबतीत आधी पण कुठे घडलं आहे, मी असं नाही, मी असं करायला हवं होतं. नंतर आपल्याला ते लक्षात येतं, ते जाणून घ्यायचा प्रयत्न करा. क्वीन ऑफ फोर्सेस, तर इथे तुम्हाला इथे चंद्र आणि सूर्य दोन्ही दिसतो आणि ही एक बाई आहे, क्वीन राणी आहे. आणि हे चित्र बघून मला परत हेच येत आहे की हा जो तुमचा अनुभव आहे ना, या अनुभवावरनं तुम्हाला तशा प्रकारे पावलं उचलायचे, दैनंदिन जीवनात तसं पुढे जायचं आहे, तसं चालायचं आहे. चंद्र आणि सूर्य आहे तर त्याच्यावरनं मला ना काय मला हे जाणवत आहे ना, इथे समतोलता, बॅलन्स जाणवतोय की मनोमत हे आहे, म्हणजे खूप बॅलन्स आहे. ही जी राणी आहे आणि ही फोर्सेसची राणी आहे, म्हणजे ॲक्शन, पुढाकार घेणाऱ्यातली राणी आहे, पण ती बरोबर म्हणतात ना, म्हणजे खूप बॅलन्स असे ॲक्शन्स घेणाऱ्यातली आहे. हे सांगेन मी की जिथे गरज आहे ना तिथे ती सूर्याप्रमाणे लखलखून हे करते, जिथे गरज आहे तिथे चंद्रासारखी व्यवस्थित, म्हणजे चंद्र म्हणजे कुठेतरी भावना पण व्यक्त असतात की इमोशन्स आहेत, चंद्र म्हणजे इमोशन्स आहेत, थोडं व्यवस्थित काळजी घेऊन पावलं टाकणारी, मिस्टिरियस म्हणजे थोडं गुपित राहून वगैरे असं करणारी, तर जिथे गरज आहे त्याप्रमाणे हे करणार, म्हणजे म्हणतात ना बरोबर समतोलता ठेवून हे करणाऱ्यातलं आहे. तर तुमचं हे अनुभव जो आहे तुमचा, तुमच्याकडे आहे अनुभव किंवा तुम्ही घ्यायला पाहिजे अनुभव, हेच सांगण्यात येत आहे. आणि त्याप्रमाणे तुम्ही पावलं टाकली पाहिजेत आयुष्यात, त्याप्रमाणे तुम्हाला स्वतःला समतोलता ठेवलं पाहिजे आयुष्यात. पुढचेही हे दोन कार्ड्स आलेले आहेत. हे एक आर्क एंजल गेब्रियलचं आहे, दुसरा the Buddha prepares. आणि हे आर्क एंजल गेब्रियल जे आहेत ना मंडळी, हे तुम्हाला हीलिंगसाठी पुरेपूर मदत करतील. आणि हे तुम्हाला तुम्ही स्वतःची हिलिंग करायला, तुमची चक्र हिलिंग करायला यांची मदत घेऊ शकतात. म्हणूनच हे कार्ड आलेलं आहे मंडळी. आणि हे बघा, इथे हा जो कार्ड आहे आणि हा जो कार्ड आहे तो कुठेतरी तुम्हाला ध्यानस्थ बसून स्वतःची, इथेही मला खूप जास्त हिलिंगचं एक म्हणतात ना फिलिंग येते की हिरवगार ठिकाणी छान गवतात बसून हिलिंग करते, ध्यानस्थ बसले, तिथे गुरु आहेत हे वगैरे. तर <coughs> ध्यानस्थ बसा, मंत्र जाप करा, हिलिंग करा. ह्या आर्क एंजल गॅब्रिएलला बोलवून स्वतःची हिलिंग करा मंडळी, हे सांगेन मी. म्हणजे एकूण जे ह्या रीडिंगची थीम दिसते आहे ना, ती खूप जास्त करून हिलिंगची थीम येत आहे. कारण हो मंडळी, असं होतं की काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात, पण ना त्यातून आपण पूर्णपणे बाहेर नाही पडत. आपल्याला असं वाटतं आपण बाहेर पडलो, पण आपण बाहेर पडलेलो नसतो. आणि तशाच आपण पुढे घेऊन जातो, घेऊन जातो, घेऊन जातो, तो जन्म संपतो, पण त्या गोष्टी नाही म्हटलं तर तशाच राहतात मंडळी. आणि त्या नाही म्हटलं तर आपल्या ना पुढच्या जन्मात त्या कॅरी फॉरवर्ड होऊन जातात. का? कारण ते आपण हीलच केलेल्या नसतात. म्हणून कुठेतरी हीच खूप थीम येते आहे की कुठेतरी तुम्हाला हिलिंगची गरज आहे. आणि तुमचं हे हिलिंग ना तुम्हाला फक्त तुमच्या भावनांसाठी नाही, पण तुमच्या दैनंदिन आयुष्यासाठी सुद्धा पुरेपूर मदत करतं. हे हिलिंग तुम्हाला आयुष्यात, व्यावहारिक जीवनात पुढे जाण्यास वगैरे सुद्धा मदत करतं. म्हणून हिलिंग करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. काहींची वेगवेगळ्या प्रकारची पण हिलिंग असू शकते की तुमचं कदाचित तुमच्या व्यावहारिक जीवनाला घेऊन तुम्हाला हिलिंगची गरज असेल की काहीतरी खूप ब्लॉकेजेस आहेत वगैरे त्याचं. पण एकूण ही थीम मला खूप हिलिंगची वाटते. चला बघूया ओरॅकलमधनं काय येतं आहे एकूण. हे बघा मंडळी, इथे पण कार्ड बघा काय आलं आहे, मेडिसिन मॅन ऑर वुमन. तर मेडिसिन म्हणजे औषध, औषधं बरं होण्यासाठीच वापरली जातात. तर इथेही ह्या ओरॅकलमध्ये हाच एक संदेश येत आहे. आणि हा सुद्धा जो ओरॅकल डेक आहे तो पास्ट लाईफ ओरॅकल डेक आहे, म्हणजे गतजन्मातलं. म्हणजे तुम्हाला हिलिंग शिकली तरी पाहिजे, स्वतःची हिलिंग करायला तरी पाहिजे, किंवा हिलिंग शिकून स्वतः हील होऊन ते शिकून इतरांनाही हील केलं पाहिजे, हेही एक असू शकतं मंडळी. हेच मला दिसून येत आहे. आणि हेच तुमच्या रीडिंगची जी थीम आहे इथे तेच खूपसं दिसून येत आहे. बघू आपण दुसरा अजून एखादा संदेश आपल्याला काय मिळतो.
वडील. तर हा एकूण कार्ड पाहता असं वाटतंय कदाचित तुमच्या वडिलांसोबतचे संबंध खूप जास्त म्हणजे नंतर नंतर खराब झाले असावेत किंवा खूप म्हणजे तुमच्या लहानपणीच किंवा अनपेक्षित अशा वळणावर कदाचित काहींचे वडील जे त्यांना सोडून गेले असतील दुसऱ्या प्रवासाला, तर त्याचं कुठेतरी एक तुमच्या मनात खूप खंत आहे, तर त्याची एक हीलिंग करा की तुम्ही अजून त्याच्यातनं सावरलेले नाही आहात वगैरे असं दिसून येत आहे. परत इकडे जो एक तिसरा कार्ड आलेला आहे ना, एकतर इथे बुद्ध देव दिसत आहेत आणि एशिया, परत हे तेच कुठेतरी दर्शवत आहे मंडळी की तुमचं म्हणजे हे आता पास्ट लाईफ ओरॅकल डेके म्हणून सांगते की त्यावेळेस ज्यावेळेस हे जे काही घडलं होतं त्यावेळेस तुम्ही आशियामधल्याच एका त्या ठिकाणी होता, कदाचित तुम्ही तिथे शिकलाही असाल हिलिंग वगैरे, तर तेच तुम्हाला पुढे न्यायचं आहे म्हणून कदाचित तुमच्या आयुष्यात अशा घटना घडल्या असतील की जेणेकरून तुम्ही हिलिंगच्या मार्गावरती जावं वगैरे असंही हे असू शकतं. अजून थोडं संदेश बघायचा प्रयत्न करूया. तर मंडळी, तुम्हाला जो कार्ड आलेला आहे तो आहे सोलमेटचा कार्ड आणि यावरती एक संदेश आहे, past obstacles or challenges may have separated you from your soulmate in previous lives, but divine intervention has brought you together again in this lifetime. तर मंडळी, तुमच्या भूतकाळात कदाचित असं झालं असेल की तुमची जी योग्य ती अशी व्यक्ती आहे. आता मंडळी, एक मी स्पष्ट इथे करू इच्छिते की सोलमेट म्हणजे नेहमीच ते तुमचं जीवनसाथीच असतात असं नाही. सोलमेट कोणीही असू शकतं, तुमच्या घरपरिवारातली एखादी व्यक्ती असू शकते, तुमच्या मित्रमंडळींमध्ये असू शकते, तुमच्याकडे जर पाळतू जनावर असेल तर तीही असू शकते, कुठेही असू शकते. सोलमेट म्हणजे नेहमीच तुमचा जीवनसाथीच आहे असं नाही आहे, हे सांगेन. आणि तुम्हाला हेच सांगण्यात येत आहे की या जन्मातही तुमचा जो सोलमेट आहे तो तुमच्यासोबत आहे, तर त्यांच्याही सहाय्याने कदाचित तुमच्या लक्षातही येत असेल की एखाद्या व्यक्तीसोबत तुमचं जे एक म्हणतात ना बॉन्डिंग आहे ते काहीतरी वेगळंच आहे, तुम्हाला ते जाणवतही असेल, तर तुम्ही त्यांच्या मदतीने हील व्हा, त्यांच्यासोबत म्हणजे जरा वेळ वगैरे घालवा, हेच सांगण्यात येत आहे. खूप जास्त तुम्ही तुमच्याच ह्याच्यात अडकून पडलेले आहात. अजून एक संदेश बघूया मंडळी.
हीलर, बघा हीलरचाच कार्ड आलेला आहे. You were a light worker previous life and in current life you are born with the natural healing energies. Use it for the benefit. बघा मंडळी, जे मी सांगते, जी मला तुमच्या रीडिंगची एकूण थीम दिसली तेच येत आहे की तुमच्यात ती ऊर्जा आहे म्हणून तुमच्या आयुष्यात अशा घटना घडल्या आहेत तेव्हासुद्धा आणि आतासुद्धा, की म्हणजे तुम्ही समजून, म्हणजे तुम्ही इतरांना समजून घ्याल आणि हिलिंगला सुरुवात कराल. Interconnected lives. Our lives are like one together by unseen threads of. तर मंडळी, इथे हेच लिहिलेलं आहे ह्या संदेशमध्ये की आपले जे जीवन असतं ना ते कुठेतरी खूपसं म्हणजे ना एकमेकांशी संबंधित असतं, इंटरकनेक्टेड आहे. की तुमचं जे आताचं आयुष्य आहे ना ते कुठेतरी तुमच्या गत जन्माशी संबंधित आहे, म्हणून सध्या पण तुम्हाला काही त्रास होत असेल वगैरे, हा प्रकार असू शकतो, हेच सांगण्यात येत आहे. आणि हा एक कार्ड आलेला आहे कार्मिक डेप्सचा. Despite your good deeds you get sufferings and bad luck. It is because you are still paying off your. बघा, जे आहे ते स्पष्टपणे इथे आलेलं आहे मंडळी, की काही गोष्टी ज्या तुमच्या आयुष्यात घडत आहेत ते तुमचे कर्म आहेत, हे आहे, तर त्याच्यातनं तुम्हाला जायलाच पाहिजे. तर मंडळी, ही होती रीडिंग एकूण तुमच्या आयुष्याला घेऊन. कुठे खूप तुम्ही अडीअडचणीतून जात असाल तर त्याचे कोण काय कारणं असू शकतात, तर हे करायचा प्रयत्न केला आहे. नक्कीच तुम्हाला मदत झाली असेल असं मी समजते. तसं असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला. धन्यवाद.